आपण वखरीताईकडे आलेलो आहोत. त्यांना आपण आपल्या Sai Horizon कंपनीच्या बायोमॅट्रेस संदर्भात त्यांना मी संपूर्ण माहिती देतोय. ताई, ही मॅट्रेस आहे, आपलं सगळ्यात अगोदर आपलं ऑक्सिजन लेवल क्लिअर करते, आपलं ब्लड सर्क्युलेशन फास्ट करते. आपल्या शरीरामध्ये जे 24 लाख व्हेन्स आहेत, ह्या व्हेन्सवर काम करते. आता 24 लाख व्हेन्स म्हणल्यावर तुमच्या लक्षात आलं नसेल की 24 लाख आतापर्यंत मी ऐकलंच नाही, पण आपल्या शरीरामध्ये सुप्त अशा काही नसा आहेत की त्या नसा वयामानानुसार पुन्हा बंद पडते. हे ॲलोपॅथीने कुठंच ह्याला म्हणजे आपल्याला जे अटॅकचं येण्याचं प्रमाण आहे, हे बाकीचे ब्लॉकेज आहेत, हे फक्त आपण जे बाहेरून जे खातो, हे जे आंबट तेलकट आंबट जे वडापाव जे खातो आपण, ह्याने आपल्या शरीरामध्ये एवढा टॉक्झिन साचलेला असतो. हे टॉक्झिन ॲलोपॅथीने नाही, कुठल्या आयुर्वेदने बी निघू शकत नाही. आता आयुर्वेद बी तुम्ही पाहिलं असेल, पण ॲलोपॅथीने तर काहीच होऊ शकत नाही. तर आपली ही गादी जिथं ॲलोपॅथी संपती तिथं आपली ही मॅट्रेस काम करते. आता हे मॅट्रेसचं काम काय? ऑक्सिजन लेवल क्लिअर करणं, ब्लड सर्क्युलेशन फास्ट करणं, इम्युनिटी बूस्टर वाढणं आणि आपल्या शरीरामध्ये जे साचलेलं टॉक्झिन आहे ते टॉक्झिन पूर्ण बाहेर काढणं. बस, ही जी प्रक्रिया आहे 90 ते 180 दिवसाचा कालावधी. ही मॅट्रेस चालती 25 वर्षे, पूर्ण 25 वर्षाची लाईफ आहे हिची. आज हे याच्यामध्ये 5000 ग्रोस पॉवरचं जे मॅग्नेट वापरलेलं आहे, हे मॅग्नेट आपल्या पूर्ण शरीरावर, तुमच्या नखापासून ते केसापर्यंत, तुमचे केस गळती असो, डोळ्याचे विकार असो, तुमचे मेंदूचे विकार, तुमचे जेवढे बी विकार असो, तेवढे विकार ह्या मॅट्रेसपासून पूर्ण बरे होतात. आणि हे आमच्याकडे प्रूफ आहे, आम्ही हे रिझल्टसुद्धा घेतलेले आहेत. हेच तुम्हाला फक्त समजून घ्यायचं अण्णा, बस.